Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी राहुरी तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. राहुरी येथील छत्रपती चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी आणि आयुष्यमान भारत नोंदणी हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे म्हणाले की, महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेमधनं अठ्ठावीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर आणि आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी हा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलाय. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त समाजाला फायदा होईल असे उपक्रम सर्वांनी राबवणं गरजेचं आहे. दरम्यान आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामधील डॉक्टर अनिता कुमावत, संदीप कलापुरे, जालिंदर वाघमारे, फिरोज देशमुख, मुकुंद दुधाडे यांनी परिश्रम घेतलेत. याप्रसंगी शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, तालुका संघटक महेंद्र उगले, तालुका उपप्रमुख अनिल आढाव, तालुका प्रमुख युवा वैभव तनपुरे, शिवसेना शहर प्रमुख युवा गंगाराम उंडे तसेच तालुका प्रसिद्धी प्रमुख बापूसाहेब काळे, भास्कर सांगळे, महेंद्र शेळके, संदीप कवाणे तसेच विजय कोहकडे, नारायण माळी, देवेंद्र जाधव, सतीश घुले, राहुल भोसले आदी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.